शिक्षण महर्षी र. भा. माडखोलकर यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन. डावा पुरोगामी विचार लोकशाहीसाठी महत्त्वाचा, डॉक्टर नंदकुमार मोरे. वक्तृत्व स्पर्धा, रक्तदान शिबिर आणि शैक्षणिक कार्याचा गौरव. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात शिक्षण महर्षी र. भा. माडखोलकर यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभाग प्रमुख डॉक्टर नंदकुमार मोरे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी लावली. डॉक्टर मोरे म्हणाले, डावा पुरोगामी विचार लोकशाहीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. चंदगड तालुक्याने महाराष्ट्राला पुरोगामी विचारांची दिशा दिली आहे. शिक्षण महर्षी र. भा. माडखोलकर यांनी बहुजन समाजाच्या उद्धारासाठी केलेल्या कार्याने समाजाला नवी दिशा दिली आहे. विद्यार्थ्यांनी इतिहास आणि भूगोल याचा सखोल अभ्यास करून ध्येयपूर्तीसाठी झगडावं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. त्यांनी खेडूत शिक्षण संस्थेच्या शैक्षणिक कार्याचा आढावा घेत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. कार्यक्रमात वक्तृत्व स्पर्धा पार पडली, ज्यामध्ये कृष्णाई पवार आणि आर्या साबळे यांनी प्रभावी भाषणं करून पारितोषिकं पटकावली. त्याचबरोबर राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. प्राचार्य डॉक्टर गोरल यांचा डी लिट पदवीसाठी सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर एन एस मासाळे यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक सौ एस बी दिवेकर यांनी केलं, तर आभार प्राध्यापक ए डी कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमाला चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील अनेक शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी खेडूत शिक्षण संस्थेच्या योगदानाचं कौतुक केलं.